रमाई फाउंडेशन ट्रस्टच्या माध्यमातून डॉक्टर अमरजी चौरे आणि मंगल चौरे यांनी माता रमाईच्या जयंतीनिमित्त जे आहे ते अनेक महिला, कर्तबगार महिलांना पुरस्कार आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं दिले. आणि आज दरवर्षीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये अनेक वधूवरांचा मेळावा जो आहे किंवा वधूवरांची लग्न जमवण्याचं काम हे दोघं दाम्पत्य, चौरे दाम्पत्य करत असतात. आजही त्यांनी अनेक वधूवरांचा जो आहे तो परिचय मेळावा ठेवलेला होता आणि त्याच्यामध्ये राज्यभरातून वधूवर उपस्थित झालेले होते. काही जणांची याच्यामध्ये नाती जुळणार आहेत, याच्या आधीही त्यांनी अनेक लग्न जुळवलेली आहेत आणि या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाला आज मला उपस्थित होता आलं. महाराष्ट्रातून अनेक वेगवेगळ्या संघटना ज्या आहेत त्या या कार्यक्रमात सहभागी झालेल्या होत्या. अनेक मान्यवर इथे आलेले होते. या कार्यक्रमाचं उत्कृष्ट नियोजन अमरजी चौरे आणि त्यांच्या सगळ्या टीमनी केलेलं होतं. त्यामुळे पुन्हा एकदा त्यांच्या माय रमाई फाउंडेशन ट्रस्टच्या या पुण्याच्या कामाला मी मनापासून शुभेच्छा देते. आणि आजचा जो कार्यक्रम होता तो खरोखरच आगळा वेगळा होता, कारण लग्न जमवणं हे पुण्याचं काम आहे आणि हे पुण्याचं काम यांच्या फाउंडेशन ट्रस्टच्या माध्यमातून सुरू आहे.
एवढा समूह यांच्या लग्नाला म्हणजे या कार्यक्रमाला जमला, पूर्ण पंचक्रोशीतील नागरिक उपस्थित झाले. ताई, तुम्ही हा एवढा मोठा नागरिकांचा जनसमुदाय बघून तुम्ही काय संदेश देऊ शकता?
नाही, मला वाटतं की हे खूप अवघड आहे, कारण लग्न जमवणं, ती टिकवणं किंवा हे वधूवर शोधणं हे काही कुणाचंही काम नाहीये. त्याच्यासाठी त्या कामाचं वेड असावं लागतं, जे या दोघांमध्ये आहे आणि ते राज्यभर या कामासाठी फिरत असतात. आणि मी खरोखरच आज बघितलं तर अगदी बसायलाही जागा नव्हती, एवढी तुडुंब गर्दी जी आहे ती सभागृहात होती. त्यामुळं खूप चांगलं काम या फाउंडेशन ट्रस्टच्या माध्यमातून यांचं सुरू आहे.
ताई यांनी टोटल 1-2 वर्षामध्ये 350 लग्न जमवली. अजून तुम्ही म्हणजे यांचं हा संख्या वाढणारच आहे का, कितीपर्यंत वाढू शकते अंदाज तुम्ही काय सांगू शकता?
मला वाटतं की आता किती लग्न जमवली आहेत मला आकडा
350, 350.
आजचा आकडा तर 450च्या वर गेला.
हा, म्हणजे आतापर्यंत त्यांनी 450 लग्न जमवली आहेत. लवकरच मला वाटतं की 1000चा आकडा त्यांचा या फाउंडेशन ट्रस्टच्या माध्यमातून व्हावा ही बहीण म्हणून त्यांना मी शुभेच्छा देते.
खूप छान ताई, तुम्ही सांगितल्याबद्दल धन्यवाद.
भाऊ, तुम्हाला पुढच्या कार्यास शुभेच्छा देतो आम्ही आमच्या पूर्ण टीमच्या वतीने. बरं का, आम्ही आझाद समाज पार्टीची पूर्ण टीम इथं आलेली आहे. भाऊ, ते फक्त ताईंना पाहण्यासाठी पण आलेले आहे. ताई, आम्हाला वाटतं की तुम्ही आमच्या ज्या आलेली टीम आहे त्यांच्यासोबत एक फोटो काढा. आणि भाऊ, तुमच्या कार्याला खूप खूप पुढे शुभेच्छा देते. इथं थांबते. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
धन्यवाद सर. यानंतर माननीय डॉक्टर समीर अण्णा जाधव हे आपले विचार या ठिकाणी व्यक्त करतील. धन्यवाद. किशोर भालेराव म्हाळुंगे सरपंच हे या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही सहर्ष स्वागत.
आता कणखरमध्ये नाव घ्यायचं म्हटलं तर खूप ताईच नाव कणकण येईल, म्हणून आता मी ताईला इच्छा करते की ताईंनी स्वतःचं मनोगत व्यक्त करावं.
एकदा जोरदार टाळ्या वाजवा ताईंसाठी, जोरदार.
ताईंसाठी एक जोरदार टाळी.
माननीय पांडुरंग शिंदे यांना मसाज गुरुरत्न हा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. माननीय पांडुरंग शिंदे यांना मसाज गुरुरत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. एकदा सरांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. माननीय पांडुरंग शिंदे यांना.